amit thackeray थेट ग्राउंडवर उतरले. मनसैनिकांसोबत शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. मनसैनिकांसोबत अमित ठाकरेंवर सुद्धा गुन्हा. महापालिकेपूर्वी वातावरण तापलं. अमित ठाकरे थेट ग्राउंडवर उतरतात. अनावरण प्रलंबित पडलेल्या शिवरायांच्या एका पुतळ्याचं अनावरण करतात आणि पोलिसांच्या विरोधानंतरही हे सगळं झाल्यानं काही वेळ राडा होतो. नवी मुंबईत घडलेली ही घटना सध्या बातम्यांच्या केंद्रस्थानी आहे, कारण अमित ठाकरेंवर त्यांच्या राजकीय कारकिर्दीतला पहिला गुन्हा दाखल झालाय. हीच घटना नेमकी काय आहे, अमित ठाकरेंवर कोणता गुन्हा दाखल झालाय आणि घडामोडींचे राजकीय अर्थ नेमके काय आहेत, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. मंडळी, घडलं असं की नवी मुंबई महापालिकेनं नेरूळमध्ये शिवसृष्टी तयार केली आहे. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा खास सिंहासनावर विराजमान असलेला पूर्णाकृती पुतळा सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. जवळपास सहा महिन्यांपूर्वी सगळं काम पूर्ण झालेलं आहे, पण पुतळ्याच्या अनावरणाचा मुहूर्त लागत नसल्यानं या पुतळ्याला कापडानं झाकून ठेवण्यात आलेलं होतं. कित्येक महिने हा पुतळा असाच झाकून ठेवलेला होता. इथं मोठी धूळ सुद्धा साचलेली दिसत होती. मनसे नेते अमित ठाकरे यांचा रविवारी नवी मुंबईत पक्षाच्या कामासाठी दौरा होता. त्या दरम्यान मनसैनिकांनी हा पुतळा अनावरणा वाचून तसाच झाकून ठेवलेला असल्याचं अमित ठाकरेंच्या कानावर टाकलं. यावर अमित ठाकरेंनी थेट घटनास्थळ गाठण्याचं ठरवलं. अमित ठाकरे मनसैनिकांना घेऊन घटनास्थळी पोहोचले. पोलिसांना ही गोष्ट कळताच तिथं पोलीस सुद्धा दाखल झाले. पोलिसांनी मनसैनिकांसह अमित ठाकरेंना रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी काहीसा राडा सुद्धा झालेला दिसला. मनसैनिकांनी जोरजोरात घोषणाबाजी केली आणि अखेर अमित ठाकरे मध्ये घुसले आणि शिवरायांच्या पुतळ्यावरचा कपडा काढून टाकला. अमित ठाकरेंनी पुतळ्याचं अनावरण करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जलाभिषेक करून त्याची पूजा सुद्धा केली. दिवसभर या घटनेची चर्चा झाली आणि अखेर नेरूळ पोलीस ठाण्यात सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले. पण विशेष हे होतं की अमित ठाकरे यांच्यावर त्यांच्या राजकीय कारकिर्दीतला पहिला गुन्हा दाखल झालाय. यावर अमित ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, राजकीय कारकिर्दीतला पहिला गुन्हा हा शिवरायांसाठी दाखल होत असेल तर मला आनंद आहे.
अ, म्हणजे मला वाटतं की महाराज असे घाणेरड्या कपड्यात जर गुंडाळून ठेवले तर आजच करून टाकू. आणि मला वाटतं की आम्ही ते अ, म्हणजे सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी अ, तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं. त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही. माझ्या महाराष्ट्र सैनिक सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला, त्याच्यामुळे मला खूप आ- बरं वाटलं.
अमित ठाकरे यांच्या कृत्यानंतर त्यांची आई शर्मिला ठाकरे, भाऊ आदित्य ठाकरे आणि अनेक समर्थकांनी त्यांचं कौतुक केलंय.
पण दुसरीकडे या घटनेनंतर नवी मुंबई महापालिकेनं मध्यरात्री पुन्हा एकदा शिवरायांचा पुतळा कपड्याने झाकून ठेवलाय. त्यामुळे मनसे आता पुन्हा आक्रमक झालेली पाहायला मिळते. दरोडेखोरांसारखे येऊन रात्रीच्या अंधारात शिवाजी महाराजांच्या भोवती पुन्हा कापड लावून तिथं पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. हे कुणाच्या सांगण्यावरून होतंय हे न कळण्या इतपत जनता दूधखुळी नाहीये असं मनसेनं म्हटलंय.
मुळातच एकदा स्मारक खुलं केल्यानंतर त्याला बंदिस्त करण्याची गरज काय आणि हे कोणाच्या सांगण्यावरून सुरू आहे हे कळायला नवी मुंबईतील जनता दूधखुळी नाही. नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासन, अहो जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. ज्या स्मारकाचं गेली चार महिने धुळकात पडलेलं होतं ते स्मारक अमित ठाकरे यांनी खुलं केल्यानंतर कोणाच्या पोटात दुखू लागलंय, का गुन्हे दाखल होत आहेत? आणि जर आपल्याला वाटत असेल की हे आम्ही परत खुलं करू शकत नाही तर परत एकदा गनिमी काव्याने हे आम्ही आपल्याला सिद्ध करून दाखवू.
नवी मुंबई शहरात अशा प्रकारच्या अनेक वास्तू आहेत ज्या उद्घाटनाअभावी जनतेसाठी खुल्या करण्यात आलेल्या नाहीयेत. विशेषतः महापुरुषांचे स्मारक, पुतळे उभे करताना त्यांचा कोणत्याही प्रकारचा अवमान होणार नाही असे नियम असताना सुद्धा सहा सहा महिने शिवरायांचा पुतळा धूळखात का होता असा सवाल आता उपस्थित होतोय. अनेक सामाजिक संस्था, शिवभक्त, विविध पक्षांनी या पुतळ्याचं लवकरात लवकर अनावरण करावं यासाठी महापालिकेकडे पत्रव्यवहार सुद्धा केला होता. मग महापालिका कोणत्या मुहूर्ताची वाट पाहते असे प्रश्न आता नागरिक विचारतायत. शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सध्या पोलीस बंदोबस्त आहे, त्याचबरोबर महापालिकेचे सुरक्षा रक्षक सुद्धा चोवीस तास तैनात आहेत. पण मनसेच्या या कृतीमुळे एकूणच महापालिका निवडणुकांपूर्वी नवी मुंबईतलं राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलेलं दिसतंय. नवी मुंबईहून अनिश बाबरसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.